आणि योगी कृष्ण, योगेश्वर कृष्ण, बालकृष्ण, हे आठ रूपात बालकृष्णानं कशा कशा लीला केल्यात. <clears throat> आठ आकडा कसा प्रिय. बालकृष्ण नंदाच्या घरी बाळ होऊन आला, हा बालकृष्ण. <clears throat> लालकृष्ण यशोदा मातेच्या मांडीवर खेळणं, हे लालन पालन, हे लालकृष्ण आहे. गोपाळकृष्ण गाई चारले, हा गोपाळकृष्ण आहे. युगलकृष्ण गोपिकेसोबत रासलीला केली, युगलकृष्ण आहे. राधाकृष्ण राधेसोबत राहिला, तो राधेकृष्ण. श्रीकृष्ण मथुरेत कंसाला मारलं त्या काळात श्रीकृष्ण, द्वारकेत राहिला तेव्हा भगवान श्रीकृष्ण. षडगुण ऐश्वर्य संपन्न. हां, ऐका यशस्वी अवदार्य, ज्ञान वैराग्य ऐश्वर्य, हे साही गुणवर्य वस्तीचे षडगुण ऐश्वर्य संपन्न असा भगवान श्रीकृष्ण द्वारकेचा राजा, द्वारकाधीश. आणि योगेश्वर कृष्ण अर्जुनाला रथावर बसून गीता सांगितली, अर्जुनाचं सारथ्य केलं, तो योगेश्वर कृष्ण. अशी आठ कार्य देवानं केली. हे आठ आकडा देवाला प्रिय आहे. देवाचा अवतार आठवा, कृष्णाचा अवतार आठवा, देवकीचा पुत्र आठवा, जन्माला ती तिथी अष्टमी आठ, प्रगट झाला तो आठ वर्षाचा, आणि कार्य आठ केली. कोणत्या रूपानं? बालकृष्ण, लालकृष्ण, गोपाळकृष्ण, युगलकृष्ण, राधाकृष्ण, श्रीकृष्ण, भगवान कृष्ण, योगेश्वर कृष्ण, ही आठ कार्य. असा हा भगवान आता देवकीच्या उदरात राहायला आला आहे. देवकीचं तेज सूर्यासारखं तेजपुंज झालं शरीर. आणि मग देव जेव्हा देवकीच्या पोटी जन्म घेणार, अर्थात प्रगट होणार, कारण हा अयोनी सं आणि अयोनी संभव आहे. देव जेव्हा प्रगट होणार देवकी पुढे, त्यावेळेसची परिस्थिती कशी आहे? वर्षा ऋतू आहे, थोडा थुईथुई पाऊस येतोय, नद्या गच्च भरून वाहत आहेत, अगदी मनमोहक वातावरण आहे. तो महिना होता श्रावण, वर्षा ऋतू, अष्टमी तिथी, वार बुधवार, नक्षत्र रोहिणी, रात्रीची वेळ बारा वाजता, दोन प्रहर संपलेले, सगळे नवग्रह अनुकूल, कुठलंही श्रम नाही. हां, आणि म्हणून अयवनी संभव नोहे काही श्रमी, नामयाचा स्वामी प्रगटला.
फुले टाका, गुलाल उधळा. देवाचा अवतार झाला, देवाचा जन्म झाला आणि हा बालकृष्ण आठ वर्षाचा मुलगा म्हणून देवकी मातेच्या समोर उभा राहिला आहे. अयोनी संभव नोहे काही श्रमी, नामयाचा स्वामी प्रगटला. देव प्रगट झाले. गोपाल कृष्ण भगवान की जय, गोपाल कृष्ण भगवान की जय. इथे गुलाल आणि फुलं उधळा. भगवंत आता प्रगट झालेत. आठ वर्षाचं बाळ म्हणून देवकी मातेच्या समोर उभे राहिलेत. देवकी माता रडायला लागली. एक तर अगोदर भ्याली, म्हणजे एवढा मोठा मला मुलगा असतो का? एवढा मोठा मुलगा नसतो, बाळरूपात ये, लहान मुलासारखा ये, आणि एवढा मोठा आलायस हे कंसाने पाहिलं तुला मारून टाकील. देव म्हणाले, तुला भीती वाटते काही? मी लहान होतो, मी लहान होतो आणि मला तुला भीती वाटते ना कंस मारील? मला गोकुळात नंदबाबाच्या घरी नेऊन सोड आणि तिथे एक मुलगी जन्माला आली, तिला इकडे घेऊन ये. <clears throat> Krishna लहान झालेत <clears throat> आणि वसुदेवाने एका टोपल्यात कृष्णाला टाकले. देवाने सांगितलं, हे सगळे पहारेकरी मी बेहोश केलेत, तुमच्या हातापायातल्या बेड्या गळून पडतील, मला टोपल्यात घाला आणि गोकुळाला घेऊन जा. <clears throat> वसुदेवाच्या बेड्या गळून पडल्यात. वसुदेवाने एका टोपल्यात बाळकृष्णाला टाकले. त्या जेलाचे दरवाजे आपाप उघडत गेले. वसुदेव जेलाच्या बाहेर पडले, राजवाड्याच्या बाहेर पडले आणि यमुनेच्या तीरावर आले. यमुना दुथडी भरून वाहत होती. नदीच्या पाण्यात शिरले, तो तो पाणी वाढू लागलं. बेंबीचं छातीला, छातीचं गळ्याला, गळ्याचं नाकाला टाचावर करू लागले. ही यमुना वरचर वरचर वरचर, तिला उधाण आलं, ती वरचर वर येऊ लागली. का? तर तिला भगवान कृष्णाच्या पायाचा स्पर्श हवा होता, तिला पावन व्हायचं होतं, म्हणून ती वरचर वर येऊ लागली. देव लवकर काही स्पर्श करेनात. पण ज्या वसुदेवाच्या नाकात पाणी जायची वेळ आली, देव म्हणले आता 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 स्पर्श करावा लागेल. देवाने आपल्या पायाचा अंगठा काढला, नदीला स्पर्श केला, यमुनेला खरखरखर खाली गेली, मार्ग दिला. वसुदेव गोकुळात गेले बाळासहित. यशोदामाया गाढ झोपेत, तिथे यशोदामायाच्या बाजूला बालकृष्णाला ठेवलं आणि तिथून ती योगमाया जी यशोदेच्या पोटी जन्माला आली होती, ती योगमाया मुलगी ती उचलली, टोपल्यात टाकली <coughs> आणि मथुरेला घेऊन आले.
मथुरेला आले वसुदेव, कारागारात शिरले, कारागाराचे दरवाजे आपाप लागले, पहारेकरी सावध झाले. ही योगमाया कन्या मोठमोठ्यानं रडू लागली, जेलामध्ये आक्रोश करू लागली. पहारेकरी पळाले, चला आठवा आला, आठवा आला, आठवा आला. कंसाला निरोप, कंसाला निरोप दिला, आठवा मुलगा आला, आठवा मुलगा आला. कंस धावत आला, पाहतो ती मुलगी. पण असं म्हणले, मुलगी असं नाही तर काय असं, हिला मारायचं, ही तर आठवी म्हणले. हातात धरली, तलवार मारणार, तेवढ्यात ती उडून गेली आणि आकाशात जाऊन आकाशवाणी केली, अरे मूर्खा मला काय मारतो म्हणली, तुला मारणारा केव्हाच जन्माला आलाय आणि तो सुरक्षित ठिकाणी आहे. कंस घाबरला. <clears throat> इकडे यशोदामाया गाढ निद्रेतून जागी झाली आणि पाहती तर बाजूला मूल खेळतंय. यशोदामायाच्या आनंदाला पारावार नाही. हां, यशोदामाया उठली, घरातल्या माणसाला उठवलं, बाकीच्या स्त्रियांना उठा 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 उठा, सगळ्या जाग्या झाल्या. यशोदामायाला मुलगा झाला, यशोदामायाला मुलगा झाला. मग यशोदा यशोदामायाला मुलगा झाला, आनंदाला पारावार नाही. गोकुळीच्या सुखा अंतपार नाही लेखा. हां, बाळकृष्ण नंदाघरी आनंदाल्या नर नारी, गुडिया तोरणे करीती कथा गाती गाणे, तुका म्हणे छंदे मने वाहिले गोविंदे, तुका म्हणे छंदे मने पाहिले गोविंदे. नंदबाबाला बोलणार ना गोठ्यातून, गाईची सेवा करत होते. बहीण पळत गेली नंदबाबाची, भया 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 भया, चला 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 चला. अगं काय झालं म्हणले सांगा, चला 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 म्हणले, झालं काय सांग. तुम्हाला मुलगा झाला म्हणले. नंद के घर आनंद भयो, है ना. चला चला चला, तुम्हाला मुलगा झाला, मुलगा झाला. सगळ्या गावात वार्ता, एक गवळण दुसऱ्या गवळणीला, दुसऱ्या गवळण तिसऱ्या गवळणीला. हां, गवळण सांगे गवळणीला, पुत्र झाला यशोदेला. एक धावती एकी पुढे, ताटी वाटी सुंटवडे, वान भरून या ताटी यशोदेच्या घरी दाटी. सनईची गलबल झाली, दासी जणी हेल घाली. सगळ्या गोकुळ गावात आनंदी आनंद, आनंदी आनंद. अशा प्रकारे <clears throat> नंदबाबाच्या घरी भगवान विष्णू भगवान श्रीकृष्णाच्या रूपानं बाळ रूपात जन्माला आले. आणि मग या बाळकृष्णानं आपल्या बालवयात, वाढत्या वयात पुढे नाना प्रकारच्या लीला केल्या.
हा देवाचा अवतार असतो. आणि म्हणून तुकोबाराय अभंगाच्या पहिल्या चरणात म्हणतायत की अनंत ब्रह्मांडे उदरी हरी हा बाळक नंदा घरी. हा भगवान विष्णू विश्वव्यापक आहे. हा एवढा मोठा एवढा मोठा आहे की याचा अंदाज बांधता येत नाही. हा किती मोठा आहे तर याच्या उदरात अनंत ब्रह्मांड सामावलेले आहेत, एवढा मोठा आहे. पण हा बाळरूपानं नंदाच्या घरी आला, हे मोठं नवल आहे, हे पहिलं नवल आहे. हा भगवान विष्णू एवढा मोठा आहे, हा हरी एवढा मोठा आहे की याच्या पोटात अनंत ब्रह्मांड आहेत, एवढा मोठा आहे. पण हा बाळरूपानं नंदबाबाच्या घरी कृष्ण म्हणून आला, हे पहिलं नवल. हा भगवान विष्णू साऱ्या जगाला तृप्त करतो खाऊ घालून, पण हा यशोदेच्या हातानं खातो, हे दुसरं नवल. हा भगवान विष्णू, हा भगवान कृष्ण विश्वव्यापक आहे, पण हा इतका लहान होतो त्याला गवळणी कडावर घेतात, हे तिसरं नवल आहे. आणि हा भगवान विष्णू, हा कृष्ण असा नटधारी म्हणले याला सोळा हजार एकशे आठ बायका आहेत, प्रत्येक बायकोसोबत संसार केला, भोग घेतला आणि भोग भोगूनही हा ब्रह्मचारी आहे, हे चौथं नवल आहे. आणि म्हणून नवल केवडे नवल केवडे नकळे कानोबाचे कोडे. या कृष्णाचं काय काय नवल सांगावं याचं कोडं उलगडत नाही. आणि म्हणून या प्रस्तुत प्रसंगी जन्माष्टमी आपण साजरी केली. भगवान श्रीकृष्णाचा जन्म झाला आहे. भगवान श्रीकृष्ण बाळरूप नंदबाबाच्या घरी आलेत. ते किती मोठे आहेत, ते किती मोठे सांगता येत नाहीत. ते एवढे मोठे आहेत की त्यांच्या उदरात अनंत ब्रह्मांड आहेत, पण ते बाळक म्हणून नंदाच्या घरी आले. हे एक नवल आहे. त्यांनी सगळी पृथ्वी जेवण घालून तृप्त केली, पण स्वतः यशोदेच्या हाताने जेवतात, हे एक नवल आहे. हे भगवान श्रीकृष्ण विश्वव्यापक आहेत. एवढा मोठा वजनदार देव, पण एवढा लहान होतो की गवळण त्याला कडावर घेतात, हे एक नवल आहे. हा भगवान कृष्ण किंवा विष्णू सोळा हजार एकशे आठ बायका प्रत्येकीसोबत भोग घेतो, भोग घेऊन ब्रह्मचारी आहे म्हणतो किंवा ब्रह्मचारी आहे, हे एक नवल आहे. याचे नवल काय काय सांगावे. आणि म्हणून नवल केवडे नवल केवडे नकळे कानोबाचे कोडे. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. जय विठ्ठल जय जय विठ्ठल. बोलिले कुरे वेडी वाकुडी उत्तरे, करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध. तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पाया पै किंकरा.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध. ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, तुकाराम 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 तुकाराम. पुंडलिक वरदे हरिविठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. गोपाल कृष्ण भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. विठ्ठल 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 विठ्ठल.